देवालयात गेल्याने तुमचा उद्धार होणार नाही. पुण्याच्या तहनाम्यानंतर Dr. Babasaheb Ambedkar यांचे भाषण ऐकण्यास मुंबई येथील अस्पृश्य समाज अत्यंत आतुर झाला होता. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी झालेल्या जाहीर सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, आठ दिवसापूर्वी अस्पृश्य समाजावर कोणत्या प्रकारचे संकट आले होते त्याचा खुलासा अध्यक्षांनी आपल्या भाषणात केलाच आहे. त्या संकटातून अस्पृश्य समाज बाहेर पडला इतकेच नव्हे, तर या संकटामुळे शक्तिहीन न होता तो अधिकच बलवत्तर झाला आहे. राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या कॉन्फरन्सच्या पहिल्या अधिवेशनाच्या वेळी आपण अस्पृश्याकरिता काही खास मागण्या केल्या होत्या, त्या सर्वांस विदितच आहेत. दुसऱ्या अधिवेशनात ज्या वेळेस अस्पृश्यांच्या मागण्यांचा प्रश्न निघाला त्यावेळेस सर्व हिंदू प्रतिनिधींनी व खुद्द महात्मा गांधींनी देखील या मागण्यास कसून विरोध केला व अस्पृश्यास संरक्षणासाठी काही सवलती मिळतील असा रंग दिसेना. पददलितासारख्या सर्व बाजूंनी नडलेल्या, आर्थिकदृष्ट्या पंगू झालेल्या, धार्मिकदृष्ट्या कमकुवत बनलेल्या, सामाजिकदृष्ट्या कसपाटाप्रमाणे लेखल्या गेलेल्या व राजकीयदृष्ट्या निर्माल्यवत बनलेल्या अशा समाजास काही सवलती देण्यास जर हिंदू समाज तयार होत नाही तर भावी स्वराज्यात, म्हणजे ज्या राज्यात राजकीय सत्तेचा बहुतांश वाटा हिंदूच्या हातात जाणार, त्या राज्यात त्या दुर्बल अस्पृश्य समाजाची काय गत होणार ही मला मोठी शंका उत्पन्न झाली व मी सर्वांस स्पष्ट बजावले की जर भावी स्वराज्यात अस्पृश्य वर्गास जरूर असलेल्या सवलती मिळत नसतील तर त्या स्वराज्यास अस्पृश्य समाज आपली संमती कदापि देणार नाही. दुसऱ्या अधिवेशनात अस्पृश्याकरिता मी मागण्या सादर केल्या व त्या मुख्य प्रधानाजवळ रुजू केल्या. तरी पण मुख्य प्रधानांचा जो निवाडा जाहीर झाला त्यात मी मागितलेला स्वतंत्र मतदारसंघ काही जागाकरिता आपल्यास देण्यात आला होता. आपल्या मागणीप्रमाणे जरी सर्व जागा आपल्यास मिळाल्या नव्हत्या तरी त्यात समाधान मानण्यास जागा होती व आता आपण पुढील कार्यास लागावे अशा विचारात मी होतो. संकटाला तोंड देऊन अस्पृश्य समाजाकरिता थोडे बहुत कार्य आपल्या हातून झाले याबद्दल मला थोडासा संतोष वाटत होता व जीव खाली पडला होता. फार कशाला, वन्य पशूंच्या तावडीतून सुटून एखाद्या निवाऱ्याच्या ठिकाणी ज्याप्रमाणे एखादे हरिण स्वस्थचित्त होते त्याचप्रमाणे माझी मनस्थिती झाली होती. इतक्यात महात्मा गांधींची घोर प्रतिज्ञा कामी आली. अस्पृश्यांच्या सुदैवाने यावेळी मात्र अस्पृश्यांच्या मागण्यास महात्माजींचा विरोध न होता त्यांचा मला पुष्कळ वेळी उपयोग झाला. महात्माजीने पुष्कळच मिळते घेतले व हिंदू पुढाऱ्याशी जो आपला तहनामा झाला त्यात अस्पृश्यांचा फायदाही झाला. पंजाब प्रांतात अस्पृश्यांना एकही जागा मिळाली नव्हती, तेथे त्यास आठ जागा मिळाल्या. शिवाय इतर प्रांतातील अधिक जागा मिळाल्या त्या वेगळ्याच. दुसरा फायदा, मध्यवर्ती कायदे कौन्सिलात अस्पृश्यांच्या जागेचे प्रमाण शेकडा अठरा ठरवण्यात आले. हा होय. या प्रश्नासंबंधाने मुख्य प्रधानांच्या निवाड्यात काही नामनिर्देश नव्हता. मुख्य प्रधानांच्या निवाड्यात अस्पृश्यास अत्यंत हानिकारक व धोक्याचे असे एक किल्मिष राहिले होते आणि त्या सर्व सवलती वीस वर्षानंतर आपोआप नाहीशा व्हावयाच्या होत्या. हे होय. वीस वर्षात काही इकडील दुनिया तिकडे होणार नव्हती व या अल्पावधीत हजारो वर्षे चालत असलेले चालत आलेले अन्याय नष्ट झाले नसते. तेव्हा सर्वसाधारण हिंदू समाजाचा दृष्टिकोन बदलल्याशिवाय अस्पृश्यास मिळालेल्या विशेष सवलती काढून घेणे म्हणजे वाढीस लागलेल्या झाडाची अकाली खच्ची करणे होय. नवीन तहनाम्याप्रमाणे ही परिस्थिती बदललेली आहे. आत्ता असे ठरले आहे की हिंदू समाज व अस्पृश्य यांच्या परस्पर संमतीनेच या सवलती दूर होतील. हिंदू समाजाने आपल्या प्रत्यक्ष कृतीने अस्पृश्यांचा विश्वास संपादन केला तर या सवलती अस्पृश्य आपणहून सोडतील, नाहीतर ही व्यवस्था चालू राहील. हे सर्व ठीक झाले, पण मिळालेल्या फायद्याचा तुम्ही जर योग्य तऱ्हेने उपयोग करून घेणार नाही तर आंधळ्यापुढे रत्न ठेवण्यासारखी तुमची स्थिती होईल. जे मिळाले आहे त्याचा तुम्ही योग्य उपयोग केला पाहिजे. तुम्हास किती सत्ता मिळाली आहे याची योग्य कल्पना येण्याकरता स्वराज्यातील भावी मुंबई कायदे कौन्सिलची चित्र तुम्ही आपल्या डोळ्यासमोर आणा. दोनशे जागांपैकी कोणत्याही पक्षाकडे निदान एकशे पंधरा जागा असल्याशिवाय त्यास राज्यकारभार चालविता येणार नाही. या प्रांतात सर्वात अधिक जागा हिंदूंच्या वाट्यास आल्या आहेत आणि त्या जवळजवळ शंभर आहेत. या शंभरांना तुमच्या पंधराशिवाय राज्यकारभार हाकता येईल का? मुसलमान वगैरे इतर लहान गटासंबंधी तर बोलावयासच नको. तेव्हा तुमच्या हातात अलौकिक शक्ती आली आहे, तिचा उपयोग तुम्ही आपली आर्थिक उन्नती करून घेण्याकरिता केला पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची व मन मननीय सूचना तुम्हास द्यावयाची आहे. आज जिकडे तिकडे तुमच्याकरिता देवालयाचे दरवाजे उघडण्याचे प्रयत्न चालू आहे. हा प्रयत्न करणाऱ्यांच्या शुद्ध हेतूबद्दल मला शंका नाही, परंतु देवालयात जाण्यास मिळाले म्हणजे तुमचा उद्धार होत नाही हे तुम्ही विसरता कामा नये. देवालयातील मूर्तीभोवती खेळणाऱ्या आध्यात्मिक भावनेपेक्षा पोटाची खळगी कशी भरतील याची विवंचना तुम्हाला अगोदर बाळगली पाहिजे. खाण्यास पुरेसे अन्न नाही, अंगभर वस्त्र नाही, शिक्षण घेण्याची सोय नाही, द्रव्याच्या अभावी औषधपाणी घेता येत नाही, अशा दैन्यावस्थेत सापडलेला आपला समाज आहे. ही परिस्थिती पालटून आयुष्यातील आवश्यक असलेल्या सुखसोयी उपभोगण्यास मिळतील या ध्येयाने तुम्ही आपला पुढील कार्यक्रम आखला पाहिजे. मिळालेल्या राजकीय सत्तेचा उपयोग तुम्ही या दिशेने केला पाहिजे. देवालयात जाण्याचे मार्ग मोकळे झाले, केवळ अस्पृश्यता दूर झाली म्हणून मिळालेले हक्क गमावणे उचित होणार नाही. आपली आजची दैन्यावस्था ही द दैव दुर्विलासाचे फळ आहे. ह्या खुळचट आत्मवंचक कल्पनेला अजिबात फाटा द्या. आणि माझी अशी पक्की खात्री आहे की या भोळसर कल्पनांना झुगारून देऊन आपल्यातील प्रत्येक इसम राजकारणाकडे नजर ठेवून राजकीय सत्तेचा उपयोग योग्य उपयोग करून घेईल तर आपल्या समाजाची दुःखे दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मात्र ही की जी तुम्ही जे पुढारी निवडाल व ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवाल ते तुमचे खरे मार्गदर्शक होतील. तुमचे हित व ज्यांचे हित एक असेल व जे स्वार्थी नसतील असेच पुढारी तुम्ही निवडा. दुसऱ्या पक्षांच्या उजळीने पाणी पिणारे किंवा त्यांचे भाडोत्री कामे करणारे लोक तुमची केवळ फाटाफूट करतील व दिशाभूल करतील. ते तुम्हाला दगा दिल्याशिवाय राहणार नाहीत. तरी या नामधारी पुढाऱ्यापासून तुम्ही दूर राहा. यापुढे आपल्याला पुष्कळ कामे करावयाची आहेत. आज स्थिर अशा आपल्याजवळ संस्था नाहीत. सर्व चळवळीचे केंद्रस्थान म्हणून एखादी स्वतंत्र जागा नाही किंवा हर एक काम करण्याकरिता माणसे नाहीत. या अडचणी दूर करण्याकरिता दोन लाख रुपयांचा निधी उभारण्याचा मी संकल्प केला आहे. वयात आलेल्या प्रत्येक स्त्री पुरुषाने या फंडात भर घातली पाहिजे आणि मला खात्री आहे की तुम्ही मनात आणाल तर एकट्या मुंबईमध्ये तुम्ही हा फंड उभा उभारू शकाल. या कामास लवकरच सुरुवात होणार आहे व तुम्ही सर्वांनी एक दिलाने कंबर कसून या कामात हातभार लावला पाहिजे. तसेच तुम्ही जनतापत्राचा खप वाढवला पाहिजे. ते आपले मुखपत्र आहे. या त्या पत्राद्वारे जनतेत स्फूर्ती उत्पन्न होणार आहे. तेव्हा ते पत्र स्वावलंबी करणे तुमचे कर्तव्य आहे. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक अँड शेअर करा.